राम राम शेतकरी मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिणेकडील नवीन कांदा आवकेबाबत माहिती ही जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आता आपण म्हणाल की आपण नवीन कांद्यावरती बरेच सारे व्हिडिओ बनवले आहेत, पुन्हा एकदा नवीन कांद्याबद्दलच आपण माहिती देत आहात. तर मित्रांनो, आज जे कांद्याचे बाजारभाव बाजार समितीमध्ये कमी झालेले आपल्याला दिसून आले, तर कांद्याचे भाव कमी होण्यासाठी हे एक कारण नवीन कांदा बाजारामध्ये येण्याचं आहे. तर मित्रांनो, त्यामुळे नवीन कांद्यावरतीही आपल्याला लक्ष ठेवणं तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, आता सकाळपासून बऱ्याच शेतकरी मित्रांनी मला कमेंटमध्ये विचारणा केली की कांद्याचे बाजारभाव वाढणार का, नवीन कांदा बाजारात आला तर तो किती दिवस येत राहणार. तर मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे बऱ्याच साऱ्या घटकावरती अवलंबून असतात आणि ते कधी वाढणार कधी कमी होणार हे सांगणं कोणालाच शक्य नाही. आणि मित्रांनो, असं मी आपल्याला वारंवार सांगितलेलं आहे. फक्त माझा बळीराजावरती आपल्याला जे काही पुढील धोके असतात याबाबत नक्कीच माहिती ही बाजारपेठेतील दिली जाते. आता मित्रांनो, दुसरी जी कमेंट महत्वाची आजची होती की नवीन कांदा किती दिवस चालणार. मित्रांनो, हा नवीन कांदा तर चालूच असतो आणि दिवाळीपर्यंत बऱ्यापैकी तो कांदा बाजारपेठेमध्ये येतच असतो आणि दिवाळीनंतर जर पाहिलं तर अलवरचा कांदा पुन्हा बाजारामध्ये येत असतो. अलवरचा येतो, त्यानंतर महाराष्ट्रातील नवीन कांदाही चालू होतो. मित्रांनो, आता नवीन कांदा हा चालूच झालेला आहे. आता तो किती प्रमाणात येणार ते पाऊस ठरवणार आहे, ते आपण सांगू शकत नाही. परंतु आता नवीन कांदा चालू होण्याचे दिवस हे आलेले आहेत, त्यामुळे बाजारपेठेत नवीन कांदा हा येणारच आहे. आता मित्रांनो, आज आपण जी काही आवक आलेली होती दक्षिणेकडे ती पाहूया. मित्रांनो, यामध्ये हैदराबाद येथे आज 74 गाड्यांची आवक ही आली होती. तसेच चेन्नई येथे 18 कांदा गाड्यांची आवक ही आली होती. बेंगलोर येथे आज कर्नाटकाच्या 10,000 गोण्या, आंध्र प्रदेशच्या 2,000 गोण्यांची आवक आली होती. मित्रांनो, मागील बाजारी म्हणजे शनिवारी 7,000 गोण्यांची आवक होती, तर आज 12,000 गोण्यांची आवक होती. मी आपल्याला सांगितलं होतं यापूर्वीच की आवक ही आता वाढत असते. मित्रांनो, आता राहिला विषय की तो कांदा पावसामुळे खराब झाला का, तर कर्नाटकाचा कांदा हा थोडासा चांगला आहे. आंध्र प्रदेशच्या कांद्याची क्वालिटी ही बऱ्यापैकी कमी झालेली आहे. मित्रांनो, म्हणजेच पावसामुळे त्याची क्वालिटी डल झालेली आहे. आता मी स्वतः हैदराबाद मार्केटला जाण्याचा विचार करत आहे. जर 1-2 दिवसामध्ये मी हैदराबादला गेलो तर आपल्याला नक्कीच तिथून लाईव्ह व्हिडिओ हा टाकणार आहे की हैदराबाद येथील कांद्याची नवीन कांद्याची क्वालिटी कशी आहे. मित्रांनो, आज हैदराबाद येथील कांद्याचे भाव जर पाहिले तर इतक्या मोठ्या गाड्याची नवीन कांद्याची आवक होऊनही जुन्या कांद्याचे भाव हैदराबाद येथे टिकून होते. हैदराबाद येथे जुन्या कांद्याला भाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये चांगले मित्रांनो आपल्याला दिसून आले. तर नेमकी तिथली परिस्थिती काय आहे, येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये हैदराबादला जाण्याचा विचार माझा आहे. जर मी गेलो तर आपल्याला नक्की लाईव्ह व्हिडिओ हा तेथील टाकणार आहे. तर मित्रांनो, आपले आणखी काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की आपण हे विचारायचे आहेत. आपल्या आता लक्षात आलं असेल की नवीन कांद्याची मी वेळोवेळी माहिती आपल्याला का देत होतो. आणि मित्रांनो, आणखीही काही आपले प्रश्न असतील तर नक्कीच ते मला आपल्याला विचारायचे आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.